यांचे समर्थक जल्लोष करताना दिसत आहेत. आम्ही स्वतः त्या जल्लोषात सहभागी आहोत. खरोखर हा विजय अतिशय टकरीचा विजय झालेला या ठिकाणी दिसला आहे, कारण अतिशय कमी मतांनी या ठिकाणी विजय मिळत आहे. काही ठिकाणी पोस्टल मतदान हे मोठ्या प्रमाणात आदरणीय बाबांना झालेलं दिसतंय. मालेगाव बाह्य, शिंदखेडा आणि धुळे ग्रामीण या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात आदरणीय बाबांना मतदान जे पडले ते मालेगाव मध्यचा लीड कमी करून पुढे विजयी भरारी घेताना दिसते.
नक्कीच देवाभाऊ, परंतु असं का झालं की एवढा कमी लीड आणि असं का वाटतं आपल्याला, का झालं असेल असं?
एक नेरेटिव्ह सेट झाला होता, कुठेतरी मतदारांना गुमराह करण्यात आलं होतं, ते या मतदानाच्या याच्यातून दिसून आलं. कुठेतरी प्रोपगंडा सेट झाला होता, मुस्लिम बांधवांमध्ये प्रोपगंडा क्रिएट करण्यात आला होता की बीजेपी जर निवडून आली तर सी ए एन आर सीच्या कायद्याअंतर्गत जे मुसलमान, जे मुस्लिम बांधव मतदान करणार नाही त्यांना देशाच्या बाहेर करण्यात येईल, असा प्रोपगंडा सेट करण्यात आला होता. आणि त्या प्रोपगंडाला कुठेतरी मुस्लिम बांधव बळी पडले आणि मोठ्या प्रमाणात काँग्रेसला मतदान करण्यात आले.
नक्कीच नक्कीच देवाभाऊ, परंतु अजून अधिकृतरित्या बाबांचा विजय निश्चित नाही, परंतु कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जल्लोष करताना दिसून येत आहेत. आम्ही देखील काही व्हिडिओ बघितले, आमच्या चॅनलवरती देखील ते व्हिडिओ आम्ही चालवले, आता सगळ्या प्रेक्षकांनी देखील बघितले. नेमकी काय कारण असू शकते याचं?
या ठिकाणी सगळ्या फेऱ्या संपल्या आणि एकतीसशे मतदानाचा लीड हा पूर्ण काउंट केल्यानंतर दिसून येतो आहे. त्यानंतर पोस्टल वोटिंग या ठिकाणी काउंट होत आहे. तर हा सगळा एकंदरीत जर लीड बघितला तर अठ्ठेचाळीस ते त्र्याण्णवच्या पुढे तो लीड जाताना दिसत आहे.
नक्कीच नक्कीच. साधारणतः किती लीड राहील बाबांना?
चार हजारच्या पुढे.
लीड राहील बाबा.
हो.
नक्कीच. आपण देखील मालेगावात प्रचार यंत्रणा उभी केली होती, बाबांच्या पाठीमागे भक्कम आपण उभे होतो. जनतेने बाबांचा विजय केलेला आहे, काय सांगायला जनता, काय काय अभिवादन त्याला?
शेवटच्या मिनिटाला कुठेतरी प्रोपगंडा जो उभा केला होता तो मोडकळीस काढण्यात.